शॉर्ट स्कार्फ तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला डिझाईन्सही एकदम वेगवेगळे भेटत आहे. जसं की हा जॉर्जेट मटेरियल असणार आहे, ज्यावरती पूर्ण जरीचं वर्क केलेलं आहे आणि याला तुम्हाला छान प्रकारे टसल्सही एकदम छान प्रकारे भेटतात. आपल्याकडे फक्त पंधरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. तुम्ही पाहू शकतात की यामध्ये जे वर्क केलेलं आहे पूर्ण प्रकारे यामध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं वर्क भेटून जाणार आहे. तुम्ही इथे पाहू शकतात की छान प्रकारचे जे कलेक्शन आहे तुम्हाला अजित झोन फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये देणार आहे. प्रॉपर पद्धतीने जॉर्जेट मटेरियलवरती पूर्ण प्रिंटेड वर्क भेटून जाणार आहे आणि सोबतच विविंगचं सुद्धा ही काम तुम्हाला भेटते. पाहू शकता तुम्ही एकदम छान प्रकारे विविंगचं काम भेटणार आहे. सिफॉन मटेरियलवरती तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्यामध्ये प्रॉपर पद्धतीने तुम्हाला इथे प्रिंटेड मध्ये वर्क भेटतंय. पाहू शकता छान प्रकारे तुम्हाला प्रत्येक प्रिंट इंडो कॉटन मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्यावरती प्रिंटचं वर्क केलेलं आहे. तुम्हाला जर मखमली टाईप मध्ये जर दुपट्टा किंवा स्कार्फ हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेलं आहे, तेही म्हणजे की स्कार्फमध्ये. आता तुम्ही इथे पाहू शकता की उन्हाळा सुरू होणार आहे आणि त्यासाठी जर तुम्ही जर अजून पण तयारी नसेल करेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी स्पेशल असं कलेक्शन घेऊन आलेलं आहे दुपट्टे आणि स्कार्फमध्ये. आणि इथे तुम्ही गोष्ट पाहू शकता की पूर्ण जे कलेक्शन असणार आहे प्रीमियम डिझाईन्स आणि प्रीमियम कलर्समध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. जसं की हे जे आहेत हे स्कार्फ असणार आहे, पाहू शकता तुम्ही शॉर्ट स्कार्फ तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला डिझाईन्सही एकदम वेगवेगळे भेटत आहे. जसं की हा जॉर्जेट मटेरियल असणार आहे, ज्यावरती पूर्ण जरीचं वर्क केलेलं आहे आणि याला तुम्हाला छान प्रकारे टसल्सही एकदम छान प्रकारे भेटत आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि हे सगळं काही कलेक्शन जे आहे तुम्हाला विथ टॅग सोबत तुम्हाला भेटून जाणार आहे अजित झोनमध्ये. आणि यामध्ये जर स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना तर आपल्याकडे फक्त पंधरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि पंधरा रुपयापासून तर तुम्हाला पूर्ण तीनशे ते चारशे रुपयापर्यंतची सगळी काही व्हरायटी एका छतखाली तुम्हाला भेटते. तुम्ही पाहू शकतात की यामध्ये जे वर्क केलेलं आहे पूर्ण प्रकारे यामध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं वर्क भेटून जाणार आहे. अशाच प्रकारे सगळे काही कलेक्शन एकदम वेगवेगळे भेटत आहे. कलर चार्टची सुद्धा ही गोष्ट करू ना तर कलर ऑप्शन सुद्धा ही एकदम प्रीमियम आणि छान तुम्हाला भेटून जाणार आहे. जसं की तुम्ही इथे पाहू शकतात की छान प्रकारचे जे कलेक्शन आहे तुम्हाला अजित झोन फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये देणार आहे. जसं नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर इथे तुम्ही पाहू शकता प्रॉपर पद्धतीने जॉर्जेट मटेरियलवरती पूर्ण प्रिंटेड वर्क भेटून जाणार आहे आणि सोबतच विविंगचं सुद्धा ही काम तुम्हाला भेटते. पाहू शकता तुम्ही एकदम छान प्रकारे विविंगचं काम भेटणार आहे. आणि जर मी पॅकिंगची जर गोष्ट करू ना तर यामध्ये प्रीमियम जी पॅकिंग असणार आहे तुम्ही पाहू शकता कशाच प्रकारची तुम्हाला पॅकिंग भेटते. जसं यामध्ये बारा पीस दिलेले आहे, कलर्स तुम्हाला पूर्ण वेगवेगळे भेटून जाणार आहे. असा एकाच सेट किंवा तीन चार सेट सुद्धा मागून तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकतात आणि ही सुवर्ण संधी तुमच्या हातात आहे, कारण की इथून तुम्हाला तुमच्या बिझनेसला तुम्ही स्टार्ट करू शकतात आणि आरामात हा जो बिझनेस असणार आहे यामध्ये चांगल्या प्रकारचा इन्कम तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला माहितीच असेल मंडळी की आपल्याकडे जे असतात ना हे जे आर्टिकल आहे रिटेल काउंटरवरती आरामात दीडशे दोनशे रुपयापर्यंत सुद्धा ही सेल आउट होतात, कारण की जी गर्ल्स असतात आजच्या यूथनुसार तुम्हाला जर नवीन कलेक्शन हवे असेल ना तर अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्या या चॅनलवरती मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन प्रत्येक दिवशी घेऊन येत असते.
हो, प्रत्येक दिवशी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन येत असते. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहू शकता सिफॉन मटेरियलवरती तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्यामध्ये प्रॉपर पद्धतीने तुम्हाला इथे प्रिंटेडमध्ये वर्क भेटतंय. पाहू शकता छान प्रकारे तुम्हाला प्रत्येक प्रिंट, जसं की आता हा डार्क कलर आहे तर यामध्ये तुम्हाला बंदेची प्रिंट भेटते. नेक्स्ट जर गोष्ट करू तर इथे तुम्ही पाहू शकता फ्लॉवरची डिझाईन आहे. वापस पुन्हा जर बंदेजमध्ये कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि आजच्या तारखेमध्ये ना, जसे पहिले म्हणायचे की स्टॉल वगैरे खूप जास्त चालते, पण आजच्या तारखेमध्ये अशा प्रकारचे जे प्रिंटेड दुपट्टे सुद्धा आहेत ना, त्यांना सुद्धा ही स्कार्फ म्हणून लेडीज किंवा मुली वेअर करत असतात. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण जी झालरसारखी लेस दिलेली आहे, जिचा जो लुक असणार आहे एकदम छान आणि सुंदर लुक येतोय. एकदा जर याचे कलर चार्ट सुद्धाही तुम्ही पाहू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे फक्त पंधरा रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटीज तुम्हाला भेटून जातात. आणि यामध्ये आपल्याकडे असं नाही आहे की फक्त अजित झोनमध्ये तुम्हाला दुपट्ट्याचंच कलेक्शन भेटेल, सोबतच जर तुम्हाला अशा प्रकारचे हेवी दुपट्ट्याचं कलेक्शन हवे असेल तरीही तुम्हाला भेटून जाणार आहे, किंवा प्रिंटेडमध्ये सिम्पल सोबर दुपट्ट्याचं कलेक्शन हवे असेल, किंवा जर गोष्ट करू स्टोलची तर तुम्हाला तेही कलेक्शन भेटून जाणार आहे. प्रत्येक याची तुम्हाला वेगवेगळी रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटते. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर इथे तुम्ही पाहू शकता इंडो कॉटनमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्यावरती प्रिंटचं वर्क केलेलं आहे. आणि असं पण नाहीये की मंडळी तुम्ही याला कशाही पद्धतीने यूज करू शकतात. रफ अँड टफ चालणारे जे प्रोडक्ट असतात अजित झोन गॅरंटीमध्ये सेल आउट करत असते. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात की रसल फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्याचा लुक पूर्ण प्रॉपर पद्धतीने बनारसी सारखा येत असतो. पाहू शकतात किती छान प्रकारचे यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा ही अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला अजून डिझाईन्स जर बघायचे असेल ना तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करा, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. आणि सोबतच तुम्ही हे जे कलेक्शन आहे घरी बसल्या बसल्या ही परचेस करू शकतात. आराम आरामात दहा ते पंधरा हजार रुपयाचं तुम्हाला परचेस करायचं आहे, घरी बसल्या बसल्या स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायची ही तुमच्यापाशी सुवर्ण संधी आहे, किंवा ऑलरेडी तुमचा शॉप आहे त्यासाठी तुम्हाला कलेक्शन हवंय ना तर तुम्हाला इथे गोष्ट करू ना तुम्हाला रेडीमेड ब्लाउजेस सुद्धा भेटणार आहे. आणि दुपट्ट्याची जर पॅकिंगची जर गोष्ट करू तर दुपट्ट्याची पॅकिंगही तुम्ही पाहू शकता, छान प्रकारची तुम्हाला पॅकेजिंग सुद्धाही भेटते. तुम्हाला जर मखमली टाईपमध्ये जर दुपट्टा किंवा स्कार्फ हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि याचा जो लुक असणार आहे तुम्ही प्रॉपर पद्धतीने याचा लुकही पाहू शकता, किती सुंदर छान प्रकारे याचा लुक येत असतो. यामध्ये सुद्धा ही कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. पॅटीकोटचं कलेक्शन हवे असेल तर यामध्ये फक्त पन्नास रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटून जातात. आणि रेडीमेड ब्लाउजेसमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की स्ट्रेचेबलची जर व्हरायटी तुम्हाला हवी असेल तर तीही तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये डिझाईन ऑप्शन सुद्धाही पाहू शकता, सुंदर प्रकारचे भेटत आहे. आणि सोबतच जर तुम्हाला पूर्ण प्रकारे फक्त पीसेस पाहिजे असेल म्हणजे की ब्लाऊज पीस पाहिजे असेल तेही कलेक्शन अजित झोन तुम्हाला फक्त पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये प्रोव्हाइड करते. व्हरायटीज कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे या व्हिडिओचा एक तुमच्यापाशी संदेश पोहोचवण्याचा एक अर्थ कसा होता की आपल्याकडे एकाच एकाच काउंटरमध्ये तुम्हाला इतकी व्हरायटी भेटते तर पूर्ण अजित झोनमध्ये तुम्हाला वुमन्स वेअरचं सगळं काही कलेक्शन भेटतंय. ते व्हिडिओ कॉलचे ऑप्शन आहे, लक्कीत लकी हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ही परचेस करू शकतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.